चला, आज आपण अशी भाजी बनाडणार शेत, ती फक्त हिवाळामाच बनाडतस. ती भाजी म्हणजे हरभराना कवळा पानसनी भाजी. चला बनाडूत. हरभराना पानं स्वच्छ धुई घेवानं. नंतर कढई ठेवानं, तेल टाकानं. तेल गरम होईनं का जिरं टाकानं. नंतर अरक सगळा ठेचेल लसूण टाकानं. वरून बारीक चिरेल कांदा टाकीन लालसर व्हईपर्यंत परती घेऊत. नंतर कोरडी लाल मिरची मिक्सरमा बारीक करीन टाकानं. वरून हरभराना पानं टाकीन मस्त चाळी घेवानं. हाई हरभरानी भाजी खावाले बी चविष्ट आणि बनाडाले बी सोपी रास. नक्की बनाडा. आता मीठ टाकीन मस्त चाळी घ्या. हरभरानी भाजीमा पाणी टाकानी गरज पडत नाही. आंगना पाणीमा शिजू देवानं. वरून भुजेल शेंगदाणाना कूट टाकीसन मस्त शिजू देवानं. मधात मधात मिक्स करत राहावानं, म्हणजे आपली हरभरानी भाजी खाल लटकणार नाही. मग वहिनी आपली भाजी तयार. अशा नवीन नवीन रेसिपी पावाले अहिराणी तडका रेसिपी या चॅनलले लाईक, सबस्क्राईब कराले विसरू नका. आणि हा भाजी नक्की बनाडी पा.